कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्याच्या महाड तालुक्यात खोडकिड्यांनी शेतकरी राजाच्या शेतीवर आक्रमण केल्यामुळे शेतकरी राजा चिंतेत पडलाय. असं असताना या खोडकिड्यांपासून संरक्षण कसं करावे याचे आमचे प्रतिनिधी उदय सावंत यांनी घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट. एकीकडे रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात चांगला पाऊस पडल्यामुळे भातशेती उत्तम बहरलेली दिसत असतानाच शेतकरी राजाने कृषी अधिकारी यांना सांगितल्याने कृषी खात्याने शेतीरोग सर्वेक्षण केल्याप्रमाणे खोडकिडा या रोगाचा प्रादुर्भाव झाल्याचं निदर्शनास आलं असून तालुक्यातील चांडवे खुर्द, कांबळेतर्फे महाड, आकले, वडवली, कोल आदी गावांमध्ये कीडरोग सर्वेक्षण पाहणी केली. यावेळी भातावरील पिवळा खोडकिडा या किडीचा प्रादुर्भाव दिसून आलाय. खोडकिडा कसा असतो याबाबतीत कृषी अधिकारी किरण कोकरे काय सांगतायत ते पाहूया.
सध्या भात आपल्याला चांगलं हिरवगार दिसत आहे, परंतु त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये खोडकिडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. आपलं महाराष्ट्र शासन कृषी विभागाचा कीटरोग सर्वेक्षण व सल्ला प्रकल्पांतर्गत भातामध्ये आपण 16 तारखेला सर्वेक्षण केलं होतं तालुक्यामध्ये प्राथमिक स्वरूपामध्ये. तिथं अल्प प्रमाणात खोडकिडीचा प्रादुर्भाव दिसून आला. आता खोडकिडा म्हणजे आपल्याला प्रत्यक्ष दिसत नाही, परंतु भातामधलं जे मधलं पात आहे ते पूर्ण पिवळं पडतं, लालसर पडतं आणि हे सुकून जातं. याला गाभामर म्हणतात किंवा डेड हार्ट म्हणतात. तर हे जे आळी असते हे खोडामधून शिरून खात राहते आणि साधारण 24 ते 26 दिवस त्याची आळी अवस्था असते, नंतर ती कोशामध्ये जातात. आता आपल्याला करंजखोल या ठिकाणी आपल्याला कोश सापडलेला आहे. तर कोश आता कसं आहे की कोशावस्था कुठल्याही किडीच्या 3 किंवा 4 अवस्था असतात, अंडी, आळी, कोश, पतंग. तर खोडकिडीमध्ये 4 अवस्था असतात, अंडी, आळी, कोश, पतंग.
महत्त्वाचे म्हणजे खोडकिडा हा कोशा अवस्थेत राहतो. दुसऱ्या वर्षाच्या पेरणीनंतर पोषक वातावरण मिळाल्यानंतर यामधून पतंगाप्रमाणे बाहेर पडतो. खरं मग खोडकिडा म्हणजे नक्की काय आणि शेतकरी बांधवांनी नक्की यावेळी काय काळजी घ्यायला पाहिजे ते पाहूयात.
की भात काढणीच्या वेळेस आपल्या डॉक्टर बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने वैभव वेळा जो तयार केला आहे की त्याच्या साहाय्याने भात कापणी जर केली तर त्याची ही खोडातली कोशावस्था आहे ती आपल्या जमिनीच्या बाहेर येईल, किंवा भात काढल्यानंतर नांगरट करून, शेताची नांगरट करून त्याचे चोथे जे आहेत ते गोळा करून नष्ट करणे फार आवश्यक आहे. हे भातावरची कळेल. तर मी एक नम्र आवाहन करतो शेतकरी बांधवांना की वेळीच आपले कीड रोगासाठी व्यवस्थापन करावं. आता महाडमध्ये 3-4 कृषी तालुक्यामध्ये 6 कृषी सेवा केंद्र आहेत. तिथं किनॉलफॉस आणि फिप्रोनिल हे कीटकनाशकं बाजारमध्ये उपलब्ध आहेत. अगदी माफक दरामध्ये. आपल्याला होणारं नुकसान फार मोठं आहे, तर आपण नुकसान वाचावं ह्यासाठीच आता उपाययोजना करा. आपल्या गावातील कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक अधिक माहितीसाठी तालुका कृषी अधिकारी महाड यांच्या कार्यालयाशी स्टेट बँकेजवळ इथं संपर्क साधावा असं मी आवाहन.
एकंदरीत महाड तालुक्यातील शेतकऱ्यांनी अनेक कारणांमुळे शेती व्यवसायाकडे पाठ फिरवलेली दिसून येते. तरुण वर्गाचे शहरामध्ये स्थलांतर अशी अनेक कारणे शेती व्यवसाय सोडण्यासाठी समोर येत आहेत. असे असले तरी शेतकरी राजाने शेती विषयाकडे लक्ष वेधून घेतले पाहिजे असे कृषी अधिकाऱ्यांचं म्हणणं असताना शेतकरी याकडे लक्ष देतील का हाच खरा प्रश्न आहे. माझे कोकणसाठी उदय सावंत, महाड.